आपल्यासोबत आता वाटेगावचे ग्रामपंचायतचे सदस्य समीरभाई आहेत. त्यांनी आज अ, भाजपच्या उमेदवार अमोल पाटील असू देत किंवा हेमंतभाई असू देत यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. ते स्वतः इच्छुक होते, त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केला होता. भैया, आपण अ, उमेदवारापासून आता आपण पाठिंब्यापर्यंत आलात, नेमकी काय भूमिका झाली?
भूमिका अशी विषय असा आहे की इथं म्हणजे मी पक्षाकडे काय मागणी केलेली होती. मला एक वाटेगावात मी साधारणपणे बाबा गेल्या पंधरा वर्षापासून मी काम करतोय. मला पण असं वाटत होतं की आपण पण पंचायत समिती लढवावी. मग नंतरच्या बदल्या पिरियडमध्ये अर्ज भरला गेला. लोकांचे जे बाबा मला फोन आले की बाबा तुम्ही पण प्र- अर्ज भरला पाहिजे. हे ते काय जे घडलं ते घडलं. त्यानंतरच्या काळात मला गेल्या दोन दिवसात आमचे आपले सगळ्यांचे नेते सत्तूभाऊ यांचा संपर्क झाला. भाऊ म्हणले की तुम आपल्या कुटुंबाचं एकमेकाशी म्हणजे गेल्या कित्येक वर्षाचे संबंध आहेत आणि आपण म्हणजे वेगळं काहीतरी केलं तर त्याचा काय उपयोग, म्हणजे उपयोग म्हणण्यापेक्षा ते दिसायला बरोबर दिसणार नाही किंवा आपण आपली भूमिकाही ठाम पाहिजे. आपला विषयच असा आहे की बाबा देशमुख साहेब किंवा सत्यजित भाऊ यांचा जे काही निर्णय असेल ते आम- मला किंवा माझ्या कुटुंबाला तो शिरसंवादी असतो. त्यांच्या निर्णयाप्रमाणे ते विधानसभेच्या वेळेला जी आपण जसं काम केलं, तुम्ही सगळ्याला माहीत आहे की विधानसभेच्या वेळेला काय काय परिस्थिती होती, काय काय हे होतं, तरी आपण सर्वांनी मिळून भावांच्यासाठी कमळ कमळच चिन्ह होतं. कमळावर आपण सगळ्यांनी आठशे छत्तीस, माझ्या माहितीप्रमाणे बरोबर का, आठशे छत्तीस मताचं वाटेगावातून मताधिक्य दिलं. भावांची पण इच्छा तशीच आहे की वाट मला जसं मताधिक्य मिळालं त्याच पद्धतीनं मत समीर आपल्याला अमोलदादा असतील किंवा आपला हेमंत भाई असतील, हेमंत भैयाला सुद्धा त्याच्यापेक्षा पाच पन्नास मताचं जास्त मताधिक्य मिळालं पाहिजे असं मला भाऊनी सांगितलं. आणि आपण एका ठिकाणी असतात, भैयाचं आणि आमचं संबंध म्हणजे चांगलं संबंध, म्हणजे मला वाटतंय मी मला मी ह्या क्षेत्रात म्हणजे राजकारणात जो कळतंय त्यावेळेपासून भैया म्हणजे आम- आमच्या भूमिकेला कायम भैयाचा पाठिंबा राहिला. मग भैयासारखा एक सर्वसामान्य माझ्यासारखा जर एक उमेदवार जर प्रतिनिधित्व जर करत असेल तर आपण त्याच्यात म्हणजे त्यांच्या पाठीशी तर कमीत कमी उभं राहिलं पाहिजे. या भावनेनं मी आज हेमंत भैया आणि ज्योती वहिनी यासनी यांच्या मागं माझ्या परीनं मला जी काय म्हणजे त्यांच्यासाठी करता येईल ती मी करण्याचा प्रयत्न करेन.
आज आपण त्यांना पाठिंबा जाहीर करताय.
पाठिंबा म्हणजे विषयच नाही ना, भैया आणि ज्योती वहिनी यासनी मताधिक्य भाऊसनी जेवढं मिळालं त्यापेक्षा आणि पाच पन्नास कसं ज्यादा मिळतील यासाठी आपल्याला त- मला प्रयत्न करायला लागतील.
आता पाठिंबा देण्यामागे आपला काय हेतू असतो, आपली काय संकल्पना आहे पाठिंबा देण्यामागे?
काम हो, दुसरा विषय काय आता मला सांगा, आपल्याला दलित वस्तीत भरपूर कामं दिली, म्हणजे सदाभाऊन दिली, धैर्यशील माने साहेबांनी दिली, सत्तूभाऊसनी आम्ही प्रस्तावित केली ती बाबा ही ही कामं दिली पाहिजे. मला सांगा, त्या स्मशानभूमीकडे जाणारा जवळजवळ दहा पंधरा लाखाचा रस्ता गटर माहिती शासनाच्या माध्यमातून झाली. इथं आता आता कामं चालूच आहेत. अण्णाभाऊ साठेच्या स्मारकासाठी आपण काय पाठपुरावा केला आहे ही पण थोड्याफार प्रमाणात आपल्याला माहीत आहे. आता त्या स्मारकासाठी सुद्धा ह्या मंडळींचा आपल्याला उपयोग होणार आहे ना.
म्हणजे अगदी शेवटचा प्रश्न, आपण ग्रामपंचायत सदस्य आहात, आपले केडर आहे, आपण एक सर्वसामान्य माणसात काम करत असता, काय सगळ्यांना आव्हान कराल तुम्ही?
आता आव्हानाचा विषयच राहिलेला नाही. आता विषयच एक आहे की बाबा कमळाच्या चिन्हावर असणारे दोन्हीच्या दोन्ही उमेदवार निवडून द्यायचा, एवढाच विषय, बाकीचा विषयच काय नाही.
तर हे होते ग्रामपंचायतचे सदस्य. त्यांनी सांगितलेलं आहे कशा पद्धतीनं त्यांनी अर्ज भरल्यापासून त्यांनी आता पाठिंबा देण्यापर्यंत नेमकी त्यांची भूमिका काय आहे, कारण त्यांना श- सर्वसामान्य जनतेचा विकास हाच त्यांच्या पुढं एक अजेंडा आहे, त्यामुळे त्यांनी पाठिंबा जाहीर केला असं त्यांनी त्यांच्या मतातून सांगितलेलं आहे. Sangli Takसाठी शीतल कुमार शेटे, वाटेगाव.